नमस्कार, आपण पाहत आहात.
आमदार श्री राऊत साहेब, आपल्या नगराध्यक्ष, सर्व
या अर्थानं बऱ्याच दिवसापासून वैराग पोलीस स्टेशन, बार्शी तालुका पोलीस स्टेशन या सात आणि पांगरी पोलीस स्टेशनच्या सातत्यानं मागण्या पुढे येत होत्या, परंतु या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या पोलीस स्टेशनची कामं मार्गी लागली आणि प्रत्यक्ष आज या ठिकाणी आपल्याला भूमिपूजनाच्या माध्यमातून सुरू होताना दिसतात. मला खात्री आहे की ज्यांना ज्यांनी हे काम घेतलेलं आहे ते अत्यंत हुशार कॉन्ट्रॅक्टर आठ महिन्यामध्ये त्यांनी काम करावं अशी मीही या ठिकाणी अपेक्षा करतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं या पोलीस स्टेशनची बांधकामं होत असताना देशपांडे साहेब, आपण ह्या पोलीस स्टेशनच्या बांधकामाबरोबरच माझ्या सर्व पोलीस बांधवांच्या घराचा सुद्धा प्रश्न प्रस्तावित आहे, त्याचा सुद्धा पाठपुरावा पोलीस बांधवांना चालू आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला Vairag police station, Pangri police station आणि बार्शी शहर आणि बार्शी तालुका पोलीस स्टेशनला कोर्टाच्या पाठीमागं तुम्हाला वैरागच्या आवारात आणि पांगरीच्या आवारामध्ये साहेब लवकरच आपल्या पोलीस बांधवांना घराची आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितपणानं माननीय फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलं जाईल. कारण मी पाहतो की लहानपणापासून बार्शी शहर पोलीस वसाहत असेल किंवा वैराग पोलीस कॉलनी किंवा बार्शी तालुका पोलीस कॉलनी, पांगरी जे घर आहेत, इतकी छोटी छोटी घरं आहेत. आम्ही त्या घरांनी डीवायएसपी साहेब आम्ही प्रत्येक घर ना घर आम्ही फिरून बघितलं आणि त्या ठिकाणी राहणं म्हणजे जवळपास निम्मी तर घरं रिकामीच आहेत देशपांडे साहेब, आणि तिथं खाली सुद्धा घुशी वगैरे लागणं आणि एवढी आपली सेवा बजावत असताना त्यांना स्वतःच्या घरामध्ये राहताना सुद्धा एक मनसोक्त आनंद व्हावा आणि त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा रहिवास असावा या दृष्टिकोनातून अत्यंत नियोजनपूर्वक लवकरात लवकर हा घराचा सुद्धा आपण प्रश्न मार्गी लावू. आणि खऱ्या अर्थानं या अकरा महिन्यामध्ये माननीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून, या शासनाच्या माध्यमातून पोलीस स्टेशन असेल, पाणी असेल, रस्ते.